मिडल क्लास माणसाचं आयुष्यात एकच स्वप्न असतं, पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये स्वतःचं हक्काचं घर असावं. त्यासाठी तो रक्ताचं पाणी करतो, आयुष्यभराची पुंजी लावतो आणि म्हाडासारख्या संस्थांवर आंधळा विश्वास ठेवतो. कारण खासगी बिल्डर फसवू शकतो, पण सरकार कसं फसवेल असं त्याला वाटत असतं. पण पुण्याचे नितीन घोरपडे यांना दोन हजार एकोणीस मध्ये म्हाडाची लॉटरी लागली. सत्तर लाख रुपये कर्ज काढून सोनं गहाण ठेवून त्यांनी म्हाडाला भरले. घराचं रजिस्ट्रेशन झालं, पजेशन लेटर सुद्धा आलं. पण जेव्हा नितीन आपल्या नवीन घरी गेले तेव्हा तिथं दुसरंच कोणीतरी राहत होतं. म्हणजे ज्या म्हाडाने नितीनला घर विकलं त्याच म्हाडाने तेच घर आधीच दुसऱ्या कुणाला तरी परस्पर विकून टाकलंय. ही तुम्हाला पिक्चरची स्टोरी वाटत असेल, पण याच म्हाडाच्या घोटाळ्याची गोष्ट आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शुभम गोरे आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. ही गोष्ट सुरू झाली दोन हजार एकोणीस मध्ये. नितीन घोरपडे एका प्रायव्हेट कंपनीत जॉबला होते. त्यांच्या पत्नीला म्हाडाच्या एका लॉटरीमध्ये फ्लॅट लागला. एका प्रायव्हेट कंपनीत काम करणारा माणूस किती आनंदी झाला असेल विचार करा. घराची किंमत होती सत्तर लाख रुपये. एवढी मोठी रक्कम उभी करणं सोपं नव्हतं. घोरपडे यांनी आपल्या आयुष्यातल्या सगळी जमापुंजी गोळा केली. स्वतःचा पी एफ काढला, बायकोचा अकरा तोळे सोन्याचा दागिना बँकेत गहाण ठेवलं, प्रायव्हेट बँकेकडून कर्ज काढलं आणि व्याजानेही काही पैसे घेतले. अशा प्रकारे पै पै जमा करून त्यांनी सत्तर लाख रुपये म्हाडाच्या पदरामध्ये टाकले. दोन हजार बावीस मध्ये घराची रितसर नोंदणी झाली. म्हाडाने पजेशन लेटर दिलं, पण जेव्हा ते फ्लॅटचा ताबा घ्यायला गेले तेव्हा त्यांना दिसलं की तिथं दिनेश नावाची एक तिसरीच व्यक्ती आपल्या फॅमिलीसोबत राहते. बरं, त्या व्यक्तीने लॉटरी भरली सुद्धा नव्हती, तरी म्हाडाने रजिस्ट्रेशनच्या पंधरा दिवस आधीच तो फ्लॅट त्या दिनेशला विकला होता. पण ज्या व्यक्तीचा लॉटरीशी काहीच संबंध नव्हता त्याला ते घर कसं मिळालं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जेव्हा ही गोष्ट नितीन यांनी म्हाडाच्या लक्षात आणून दिली तेव्हा अधिकाऱ्यांनी उत्तर दिलं की आमच्याकडून नजर चुकीने ही चूक झाली असेल. नजर चूक? सत्तर लाखांच्या व्यवहारामध्ये नजर चूक कशी होऊ शकते? त्याहूनही धक्कादायक गोष्ट म्हणजे एकाच फ्लॅटची नोंदणी दोन वेगवेगळ्या व्यक्तींच्या नावावर कशी होऊ शकते? रजिस्ट्रेशन ऑफिसने याकडे दुर्लक्ष कसं केलं असा सवाल नितीन यांनी उपस्थित केला. बरं, हा घोळ इतका मोठा आहे की एकाच फ्लॅटवर दोन वेगवेगळ्या बँकांनी कर्ज दिलंय. नितीन घोरपडे यांचं कर्ज कॅनरा बँकेकडून आहे, तर तिथे राहणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीचं एसबीआयचं लोन आहे. एकाच फ्लॅटवर दोन सरकारी बँका कसं कर्ज देतात? याचा अर्थ कागदपत्रांमध्ये सुद्धा मोठी फेरफार केली असणार आहे असा दावा सुद्धा घोरपडे यांनी केलाय. नक्की या घराचा मूळ मालक कोण हा प्रश्नच आहे. कारण घोरपडे यांनी पहिले दहा महिने तीस हजार रुपयांचं हप्ते सुद्धा भरले, पण नंतर त्यांचा सगळा प्रकार लक्षात आला. त्यांनी स्वतः बँकेत जाऊन कारवाई करायला लावली आणि सांगितलं की मी बिनकामी हप्ते भरतोय, आणि मग त्यांनी ई एम I भरणं बंद केलं. तेव्हा बँकेतले लोक जप्तीसाठी गेले, पण तिथं दुसराच माणूस राहत असल्यामुळे बँकेला ही कारवाई करता आली नाही. जेव्हा घोरपडे यांनी म्हाडाच्या वांद्रे येथील दक्षता विभागामध्ये तक्रार केली तेव्हा तिथल्या अधिकाऱ्यांनी लेखी लिहून दिलं की आमच्याकडून नजर चुकीने ही चूक झाली, आम्ही ती दुरुस्त करू. पण आज दोन हजार सव्वीस उजाडलं तरी ही नजर चूक दुरुस्त झालेली नाहीये. नितीन घोरपडे गेल्या पाच वर्षांपासून म्हाडा कार्यालय आणि मंत्रालयाच्या चकरा मारतात. या म्हाडाच्या चकरा मारण्यामध्ये नितीनजींना आपली स्वतःची नोकरी सुद्धा गमवावी लागली. आज त्यांच्याकडे ना घर आहे ना नोकरी आहे, फक्त डोक्यावर सत्तर लाखांचं कर्ज आहे आणि व्याजाचा डोंगर आहे. नुकतीच पुण्यामध्ये म्हाडाच्या नव्या लॉटरीची सोडत काढण्यात आली. राज्याचे मंत्री आणि मोठे अधिकारी सुद्धा बसले होते. त्यांनी भर सभेमध्ये उभं राहून ओरडून आपली व्यथा मांडली. ते म्हणाले, मी पाच वर्षांपासून मंत्रालयाचे उंबरठे झिजवतोय, मला माझं घर द्या किंवा व्याजासह माझे पैसे परत करा.
पण यावर तुमची फाईल माझ्यापर्यंत आलीच नाही, तुम्ही मला कधी भेटलेच नाही असं म्हणत मंत्र्यांनी हात झटकले. हा सगळा प्रकार कॅमेरामध्ये शूट झालाय. पाच वर्षे एक माणूस सरकारी ऑफिसमध्ये खेटे मारतोय आणि मंत्री म्हणतात फाईल मिळालीच नाही. शेवटी हक्काचं घर मागायला गेलेल्या घोरपडे यांना तिथल्या बॉडीगार्ड्सने सभागृहाबाहेर काढलं. म्हाडा लॉटरीमध्ये स्वस्तात घर मिळतं म्हणून दरवर्षी लाखो लोक फॉर्म भरतात. पण या प्रकरणावरून एक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे घर लागलं म्हणजे घर मिळालंच असं समजू नका. कारण आता म्हाडासारख्या संस्था सुद्धा खाजगी बिल्डर सारख्याच वागू लागल्यात. त्यामुळे सगळी कागदपत्र नीट तपासून घ्या. कारण नितीन घोरपडे ज्या पोट तिडकीने त्यांचं दुःख मांडतायत ती वेळ आपल्यासारख्या मध्यम वर्गांवरती यायला नको एवढंच. कारण सरकारी संस्थेला पैसे देऊनही जर घर मिळत नसेल तर सामान्यांनी विश्वास कोणावर ठेवायचा? सरकारने या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करून घोरपडे यांना त्यांचं घर किंवा व्याजासह पैसे परत करणं गरजेचं आहे. नाहीतर म्हाडाच्या लॉटरीवरचा लोकांचा जो काही विश्वास आहे ना तो पण उडून जाईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट्स करून नक्की सांगा आणि लगावबत्ती या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.